Vlog 126.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9 वाजून 5 मिनिटं झालेत. मला टायमिंग दिसते, हा दिसते बघा. आणि बघा सकाळ सकाळचं हे दृश्य, सगळीकडे पाऊस आहे. मी पारगाव मध्ये वरती फोन केला होता वैजनाथ भाऊला, तो म्हटला पाऊस आहे काही येऊ नका आज, कारण तुमचं काही काम होणार नाही, कारण आपल्याला टाकीच्या टॉपचं काम चालू करायचं आहे गोव्याचं, ते काय करून उपयोग होणार नाही, कारण पावसामुळे तर सगळं वाहून जाऊ शकते. पाऊस किती तुम्हाला जाणवत नसेल नाही बघा किती वरती पाऊस आता कमी होतोय, जास्त होतोय, वारं पण आहे. हे बघा आभाळ. आज आपल्याला थोडा वेळ वाट बघायची, पाऊस थोडा वेळ कमी झाला तर जायचं, नाहीतर मग सुट्टीच घ्यायची लागेल, मग नाही तर बाकीचे काम करूया आपण. मित्रांनो, नाश्ता करायला बसले बघा. हे रात्री चपाती होती, मम्मीला म्हणलं थोडस तव्यावरती कडक करून दे, कडक केले बघा, म्हणजे खारीसारखी लागते आणि मस्त लागते खायला, कुरकुरीत. चला खातो. बाहेर तर पाऊस चालूच आहे. मित्रांनो, बाहेर बघा अजून पण आभाळच आहे. आता बाहेर जाऊन आलो पण पावसाचा ब्लॉग काय बनवला नाही. असं जेवाय बसलोय, चपाती, करड्याची भाजी आणि आंबा खाऊन घेतो आता. लाईट पण नाहीये, त्यामुळे काय निवांत आहे आता. जेवण केल्यानंतर झोप लागली, थोडी झोप घेतली, कारण बाहेर एवढं वातावरण बघा तुम्ही, पाऊस तर अजून चालूच आहे. पावसामुळे असं गार लागतंय, झोप लागली ते कळलंच नाही. अजून बघा आता जोर वाढला परत पावसाचा. असं दिवसभर हेच चाललंय. झोपला काय जाता येईल बाहेर आता, हे बसून बसून कंटाळा येतो गेला. चला थोडं काहीतरी काम बिम बघावं, युट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओ बघावं वरती, म्हणून म्हणलं घेऊन तर बसा. पहिला आता हे चालू केलं तर हातपाय धुवा, मग बघावं.
बरोबर आठवलं ना.
आता बघा पाऊस कमी झाला होता म्हणून बाहेर पडलो, परत हे चिरचिर चालूच आहे.
बघा बघा बघा.
स्वप्नील शेठ, नितीन आणि आम्ही आलोय पाणीपुरी खायला.
यो. तो पाणीपुरी वाला.
तर चाललंय बनवायचं.
दाबेली दाबेली खातो आपण, पाणीपुरी खातोय का?
नीट सांगा, नीट सांगा, सांग की आता का घरी तुला.
बायकोने मारल्यामुळे नितीन शेठ पाणीपुरी खायला आलेले आहेत, पण त्यांना पाणीपुरी नाही, कच्ची दाबेली खायचा योग आलेला आहे संकेत शेठ यांच्यामुळे. आजच्या अन्नदाते संकेत शेठ.
हे असली नमुने त्यामुळे ब्लॉग बनवू वाटत नाही मला यांच्याबरोबर. हे एक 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 से बडकर एक टॅलेंट आहे आमच्याकडं. चला आता आम्ही खातो बाई. बाहेर मित्रांबरोबर गेलो होतो, तिकडून आता येऊन बसलोय. वारकरी बघा काय जाते बघा आली. मी बारीक करतेय मिक्सर वरती, हे चालू हे करायचं आता येईन. पार्थवी पार्थवी, हो काय येईल ना आता, आता येईल पार्थू. हो का आली. काय रे बाबा, काय आई, तू कस करते, तू कस करते? दाखव इथं, इथं दाखव मला कस करते इथं. हो दाखव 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 दाखव. हा कशी करते, कशी करते, करते. मित्रांनो, जेवाय बसलोय बघा, मसूर डाळीची आमटी, भाकरी. चला जेवून घेऊया. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.